जगत भारी कोल्हापुरी.
मोदी कोल्हापुरात, राजकारण जोरात. गादीवरुन घमासान.
कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला.
शाहूंच्या पराभवासाठी मोदी कोल्हापुरात.
छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे maharashtra लक्षात ठेवेल.
कोल्हापुरात मोदी आले, मात्र मोदींच्या येण्याआधीच राजकीय वातावरण तापलं. कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी मोदींनी सभा घेतली. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीविरोधात मोदी प्रचाराला आल्याची टीका संजय राऊतांनी केली.
गादी पुढे मोदी कोणी नाही. कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाहीये. मोदी बसतात ती गादी नाहीये, ही छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे. भारतीय जनता पक्ष त्या गादीचा अपमान करताय. मान ही गादीला आणि मत ही गादीलाच आहे. ही कोल्हापूरकरांची घोषणा आहे. कोल्हापूरकरांनी ठरवलंय की मोदी आणि त्यांच्या पक्षाचा maharashtra मध्ये पूर्ण कार्यक्रम करायचा आहे.
संजय राऊतांनी मोदींवर केलेल्या टीकेला महायुतीनेही जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
आता खरं म्हटलं तर गादीची भीती त्यांनाच पडलेली आहे. गादी गादीवरचा उमेदवार उभा केला आणि मग आता पराभव होणार, पण विरोधकांच्या पायाखालची वाळूच घसरायला लागलेली आहे.
आम्हा दोन्ही उमेदवारांना सुद्धा बळ देण्याचं काम या निमित्तानं होतंय. आमच्यासाठी खऱ्या अर्थानं ही म्हणजे बुलेट ट्रेन जशी असती तशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आमच्याकडे या ठिकाणी आली.
लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उदयनराजे भोसले आणि कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज उतरले. उदयनराजे यांच्या प्रचारात दोन हजार एकोणीस मध्ये मान गादीला मत मात्र मोदींना या टॅगलाईन खाली प्रचार करण्यात आला होता. तोच कित्ता गिरवत गादी विरुद्ध मोदी असा प्रचार महायुतीकडून करण्यात येतोय.
कोल्हापूरच्या जनतेनं ठरवलंय, मान देऊया गादीला आणि वोट देऊया मोदीला.
कृष्णात पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, कोल्हापूर.